नमस्कार मित्रांनो, तर सगळ्यांना गुड मॉर्निंग, सगळ्यांना शुभ सकाळ. आज एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. तर सगळ्याचं चहा पाणी नाश्ता पाणी झाला असन, तर माझा चहा पाणी नाही झाला अजून, करायचं या. आणि नाश्ता पण करायचा आहे. नाश्ता करायला आज एकादश आहे. ऐक बसतो जरा इथं. ते बांध कामगार कल्याणसाठी पहिला अर्ज भरलेला होता, बांधकाम कामगार कल्याण मजुरी, त्याच्यासाठी अर्ज भरलेला होता. तर ते डॉक्टर आले ते तपासायसाठी रक्त, त्यांचा फोन आला होता की रक्त तपासायचे. मग ती पेटी भेटली, अजून भांडी नाही ती भेटली. मग ते घरकुलाला पण काहीतरी भेटतंय वाटतं, पण ती स्वतःच्या नावावर जागा लागते. आता माझ्या नावावर का हे असल्यामुळं जागा आहे भाऊच्या नावावर. मग ती रक्त तपासलं, ती आज एकादश होती नाही खाल्ल्यामुळं काय मला ती चक्कर आल्यासारखं झालं. काय होतं इंजेक्शन असल्या भीती वाटते आणि ती चक्कर आल्यासारखं झालं. मग त्यांनी मग ते म्हणले ह्याच्यात तुमच्या जवळजवळ वीस बावीस का तेवीस तपासण्या होत्या. ते म्हणलं जाऊ द्या परत कसं आहे. आणि तपासण्या होत्या ते म्हणल्यावर म्हणलं घेऊ द्या मग रक्त. मग घेतलं. डॉक्टरला म्हणलं असं हळूच हे करावं, नाही तर मला नाही सहन होत, रिॲक्शन येते लगेच. मग ती वीस बावीस तपासण्या होत्या त्या. मग आपल्याला असं बी तपासणं होत नाही, दवाखान्यात जाणं होत नाही, किंवा दवाखान्यात गेलं तर आपण रक्त कधी तपासत नाही. म्हणलं ठीक आहे तपासा. <clears throat> मग त्यांनी ते ॲप उघडून दिला आहे. मग ती म्हणले तुमचा नंबर घेतला, मॅसेज तुम्हाला येईन म्हणले रिपोर्टचा एक आठ दिवसांनी. मग भांडी पण भेटतेली, भांड्याला पण अर्ज भरलेला आहे, पण अजून नाही ती भांडी भेटली, फक्त ही भेटलेलं आहे आपलं सॉरी पेटी भेटलेली आहे. आणि एकादस असल्यामुळं नाही खाल्ल्यामुळं जरा चक्कर आल्यासारखं झालं. पण शाबू घातला भिजू आणि रानात जायचं. आता ऊन बी पडले, त्या दिवशी काटाड्या गोळा केले ते, म्हणलं आता रानात हे करावं म्हणलं. ट्रॅक्टरवाल्याला दाखवून जातो, दाखवाय नेतो, नांगरायचं का फणायचं म्हणून. तर फराळीचा आज शाबूच घातला भिजायला, खाऊ वाटत नाही, पण मी आज शाबू पातळ करणार आहे, म्हणजे असं गोड शाबू करणार आहे. हो बघा भिजू घातला ह्याच्यात, मग गोडच करणार आहे शाबू ह्यात. चांगला भिजलाय शाबू. गोड साखर टाकून करायचं असल्यामुळे त्यात पाणी जास्त भरपूर ठेवलेलं आहे, कारण शाबून पित होतंय आणि जरा पोट पण हे होतं, त्याच्यामुळं गंजी करून खा म्हणले ते. मग थोडंसं दूध साखर टाकून करायचं. आईला मुंबईला मित्रांनो नेऊन सोडले, पण काल ग्रामसेवक भाऊसाहेबाचा फोन आलता, योगेश भाऊ आईला घेऊन या, तुमचं घरकुलाचं पैसे आल्यात आणि ती घरकुल पाच तारखेच्या चालू करा, नाही तर माघारी जाणार आहे. आता एवढ्या जिकाशीनं आईला नेऊन सोडलं, आता हो का तेवढाच खर्च दोन हजार रुपये आता अजून आणायला जायचं, पण आणल्याशिवाय भाग नाही. आता पैसे घरकुलाच आले ते म्हणल्यावर आणल्याशिवाय भाग नाही.
आलं का नाही डबल डबल टेन्शन. भिजलाय शाबू पण थोड्या वेळानं करतो. अरे रानातनं जाऊन येतो ट्रॅक्टरवाल्याला घेऊन, नेमकं काय होतंय काय नाही ते बघायला. म्हणजे नांगरायचं का फणायचं बघून त्याला ट्रॅक्टरवाल्याला दाखवून. आता आईला आईला घेऊन या म्हणल्या तर म्हणल्यावर बघा की आता कसं आहे. मध्ये आज किती दिवस झालं, दहा बारा दिवस झालंच नेऊन सोडले. दहा बारा दिवस कुठलं, शुक्रवारला शुक्रवार, शनिवार नऊ, रविवार दहा दिवस झाला. तर आता मग आणल्याशिवाय भाग नाही, कारण पैसे आले ते ग्रामसेवक म्हणलं तुमचं पैसे महागारी गेले ते, तर तुम्ही आणि आईच्या नावावर असले भाऊच्या नावावर आले तर मग भाऊच्या नावावरच आईच्या नावावर झाले, मग के वाय सी द्यायला पण आई लागते या. मग आता किती डबल कुटाणा झाला बघा बरं, लई जीवाला तापच झाला आता ही एक. पण आता आणल्याशिवाय भाग नाही, कारण घर आपल्याला बांधायचंय म्हणल्यावर झटझुम खाल्ल्याशिवाय बाग बी नाही, तेवढं नाही इलाज आहे. तर आता अजून मुंबईला जायचं, आता बघू दोन चार दिवसांनी जाईल. ते पाच तारखेला चालू करा म्हणले ते. चिठ्ठी ही चिठ्ठी दिली रक्त तपासलेली, ती म्हणलं बांधकाम कामगारांसाठी मोफत आहे. आरोग्य पुस्तिका घेण्यासाठी पावती सोबत आणणे अनिवार्य आहे. या पावतीचा फोटो मोबाईलमध्ये काढून ठेवावा लागेल, जर हरवली फिरवली कुठं काही झाली तर आपल्या असावी. तर मित्रांनो अशी परिस्थिती आहे, कारण आता केल्याशिवाय भाग नाही, आईला आणल्याशिवाय भाग नाही. आता जायचं टेन्शन लय येते, आता रेल्वेने यायचं तर जरा हे होतंय, आणि एस टीने यायचं म्हणलं तर एका माणसाला नऊशे रुपये तिकीट आहे, मग दोघाचं अठराशे रुपये. मी आता रेल्वेने जायचं आणि अठराशे रुपये घालून यायचं. आता काय करावं काय नाही, डोकं चालू नाही माझं. <clears throat> पण आईला तर आणावं लागणं हे नक्कीच आहे, कारण त्याच्याशिवाय पैसे निघत नाही. तर ते भाऊसाहेब म्हणलं आईला इथंच राहू द्या, कारण आता बिल निघणार, पुन्हा बिल निघणार, आई लागणार. हात दुखायला लागलं इंजेक्शन घेतलेलं इथं जरा सुजल्यावानी झाले, रक्त काढून घेतल्यामुळं. तर असू द्या मित्रांनो, शाबू करायचं आहे अजून, रानात जाऊन येतो, बघू आता काय होते तिथे गेल्यावर. अजून आलोय रानात बघायला, रान लय गादाळ झालंय ती. शिवाजीला घेऊन आलोय ट्रॅक्टर ड्रायव्हर, रान कसं जाईन कसं नाही ती म्हणतोय नांगरायचं म्हणल्यावर लय लेट होईन जरा, मग फणून रोटरून पेरायला येईल, कारण नांगरायचं बरोबर आहे, उन्हाळ्यात नांगरावं लागतं आहे का नाही, कारण आता नांगरायचं म्हणलं की लगेच हे होत नाही, काम राहील.
पाऊस आल्यावर काम राहील.
मग थोडं काहीतरी तुरी फिरी उडीत फिडीत काहीतरी पेरावं लागन, त्याच्यामुळं मग अन्न <clears throat> कडन हाय कुंद्याचं पडी, पण ती त्याचं म्हणणं आहे की उन्हाळ्यात नांगरू तवर आपलं हाय असंच निसतं, एवढ्या पिकाला राहून द्यायचं. तर हे बघ कसं चगाळ आहे, तुराटे आहे मोठ्या मोठ्या सगळ्या पडल्या ते. हो, काही झाडं ढिगार गोळा करून ठेवले ते पेटवून द्यायचं. इकडं भाऊ आलाय मुंबईवरनं, <laughs> इकडं शिवाजी आहे. चला मग आता ट्रॅक्टरनं काय होते ते बघू, खणू नांगरू काहीतरी करू, काहीतरी पीक पाणी पेरू. इथं जरा निर्मळ झालं म्हणजे रान. रान कसलं काळं भंगार रान आहे, रान लय काळं भंगार आहे, फक्त रानाला ह्या पाणीच पाहिजे.
भारी आहे ना.
आणि बोर घ्यायचं नियोजन होतं, पण घराचं करायचं का बोर घ्यायचं, त्याच्यामुळं एक एक आता घर तर महत्वाचं केल्याशिवाय भाग नाही. आणि पुन्हा दुसरी गोष्ट पाण्याचं विमत आहे चांगलं, पण बघू एक एक करायचं दमादमाने. चला बघू मग नांगरायचं का काय ठरवायचं, दाखवतो ट्रॅक्टर आल्यावर तुम्हाला. आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.